शिवसेनेतील फुटीनंतर आणि राष्ट्रवादीतील तुटीनंतर महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला निकाल. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सर्वच राजकीय पक्षांनी प्रतिष्ठेची बनवली. त्यातच आता राजकीय पक्षांसमोर जागा वाटपाचा तिढा आहे. हा तिढा कसा सोडवणार आणि कोणाला किती जागा मिळू शकतात, पाहुयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी साक्षी रावणा, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईकरांनो, तयार व्हा. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई महापालिकेची निवडणूक 15 जानेवारीला होते. एकूण 227 जागांवर राजकीय थरार रंगणार आहे. महायुती मविआ मैदानात उतरले, मात्र जागा वाटपाचा पेच हा मोठा प्रश्न आहे. भाजप, शिवसेना आणि रिपाई यांच्यात जागा वाटप कसं होणार याकडे लक्ष लागलंय. 2017 नंतर प्रथमच मुंबई महापालिकेची निवडणूक होते. या निवडणुकीत शिवसेनेने 84 तर भाजपने 82 जागा जिंकल्या होत्या. मात्र आता शिवसेना फुटले, महायुती मजबूत झाली. एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि रामदास आठवले यांची रिपाई एकत्र लढणार आहे. महायुतीचं लक्ष आहे ते 150 पेक्षा जास्त जागा जिंकून मुंबई महापालिकेवर भगवा फडकवण्याचं. जागा वाटपाबाबत 16 डिसेंबरला मुंबईत पहिली बैठक झाली. सूत्रांनुसार भाजपा 140 ते 150 जागा लढवण्याच्या तयारीत आहे, कारण मोदी फडणवीस प्रभावाने मुंबईत भाजपची ताकद वाढली. शिवसेना म्हणजेच शिंदे सेनेला 80 ते 90 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर रिपाईला 5 ते 10 जागा. मात्र जागा वाटपात ठिणगी पडते ती दक्षिण मुंबई, उत्तर मुंबई आणि पूर्व उपनगरातील प्रभागांवरून. शिवसेनेला जास्त जागा हव्यात. उत्तर भारतीय आणि विदेशी मतदारांच्या भागात भाजपा दावा करतोय, तर दुसरीकडे महायुती जिंकली तर महापौर मराठीच असेल असं आशिष शेलार सांगत आहेत. मनपा निवडणुकीत ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युती होणार का याबाबतची खलबत संपलेली नाही, तर काँग्रेस आणि पवार गट यांच्यात संघर्ष सुरू आहे. मुंबईत भाजपची ताकद वाढली आहे. साहजिकच भाजप जास्त जागांवर दावा करू शकणार आहे. मुंबई मनपावर भगवा फडकवायचा असेल तर महायुतीची एकजूट महत्वाची आहे, कारण ही एकजूट विरोधकांना रोखू शकेल. उमेदवारी अर्ज 23 ते 30 डिसेंबर पर्यंत भरायचे आहेत. आता जागा वाटपावरून एकमत होणार की ठिणगी पडणार याचं चित्र आठवडाभरात स्पष्ट होईलच. मात्र यात भाजपचा वरचष्मा असेल यात शंका नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.